नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूपच धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. कारण आता आजी इथे सत्या आणि मीराला देविकाचं भयानक सत्य सांगणार आहे आणि आता हे सत्य समजल्यानंतर गायकवाडांच्या घरात देविकाचं पितळ उघडं पडणार आहे. तर इथे आता सत्या आजीला भेटण्यासाठी हॉस्पिटलकडे आलेला असतो. आता मात्र आजीची तब्येत अजून काही एवढी व्यवस्थित झालेली नसते. तेव्हा डॉक्टर सत्याला म्हणू लागतात, हे बघा अजून त्यांना डिस्चार्ज देता येणार नाही, कारण ना त्यांची तब्येत अजून एवढी खास नाही, त्यांना ना श्वासही घेता येत नाही चांगला, त्यामुळे घरी जाऊन त्या ठीक नाही होऊ शकत. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं आहे का डॉक्टर, पण त्यांचा जो नातू आहे ना छोटासा, तो खूप वाट बघतोय हो त्यांची, लवकरात लवकर आजीला ठीक करा ना तुम्ही. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हो तुम्ही काळजी करू नका. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाहीतर एक काम करू का, मी राजवीरला घेऊन इकडे येतो, म्हणजे त्यालाही बरं वाटेल आणि आम्ही रात्रीच्याला इकडेच राहू. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणू लागतात, नाही आमच्या हॉस्पिटलमध्ये हे अलाउड नाही, तुम्ही इथे नाही राहू शकत, हवं तर तुम्ही भेटून जाऊ शकता, दोन दिवस थांबा, मग आजींना नक्की डिस्चार्ज मिळेल, तोपर्यंत त्यांना बरंही वाटेल. आता सत्या तिथनं घरी निघालेला असतो. तर इकडे निरूपाने आता सत्या आणि मीराचं हे गुलुगुलू गप्पा मारणं आणि राजवीरबरोबर खिदळणं खेळणं बघितलेलं असतं. तिला काही हे आवडत नाही. आता निरूपाला खूपच राग आलेला असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, खूपच जास्त खिदळताय, नाचताय काय, गाताय काय, त्याला हसवताय काय, जणू काही स्वतःचंच पोर आहे. पण नाही, हे क्षण मी तुमच्या आयुष्यात कधीच येऊ देणार नाही. तुमचं मूल या घरात कधीच येऊ शकत नाही आणि ते मी होऊही देणार नाही, कारण सगळ्यात आधी माझ्या पंकज आणि देविकाचंच मूल या घरात यायला हवं, त्यासाठी मला काही करावं लागलं तरीही चालेल आणि हे दुसऱ्याचं पोर तर मी आपल्या घरात अजिबात राहू देणार नाही. असाच जर याला इथला लळा लागला तर हे इथेच राहू शकते. नाही नाही, मला काहीतरी करावं लागेल आणि या पोराला इथनं घराबाहेर काढावं लागेल, असे आता निरूपा मनाशीच म्हणत असते. त्याच वेळेस आता लगेच राजवीर मीरा मावशीला म्हणू लागतो, मीरा मावशी मला खूप भूक लागली ग. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का, मग तू काळजी करू नको, तू इथेच थांब, मी तुझ्यासाठी ना दूध घेऊन येते. तेव्हा लगेच मीरा आता किचनमध्ये दूध आणण्यासाठी जाते. त्याच वेळेस आता इथे देविका ही घरी आलेली असते. देविका आता रूममध्ये जाऊन रडत असते, कारण आता जोपर्यंत आई ठीक होत नाही तोपर्यंत राजवीर इकडेच राहील आणि राजवीर जर असा माझ्या डोळ्यासमोर राहिला तर माझं जगणं कठीण होऊन जाईल आणि हे जर आईंना कळलं तर नाही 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 काय करू मी, याचा आता ती विचार करत असते. त्याच वेळेस आता राजवीर लगेच मीराच्या रूममधनं बाहेर येतो आणि आता तो देविका कुठे हे शोधू लागतो, कारण त्याला माहीत असतं की देविका इथेच आहे म्हणून. तेव्हा लगेच आता राजवीर इकडे देविकाच्या रूमकडे येतो. देविका आता रूममध्ये बसलेली असते आणि रडत असते. त्याच वेळेस आता राजवीर हळूहळू दरवाजा उघडून आतमध्ये येताच आता देविका मात्र राजवीरकडेच बघू लागते.
त्याच वेळेस आता लगेच राजवीरही देविकाकडे बघत असताना देविका धावत येते आणि राजवीरला मिठी मारते आणि रडू लागते. तेव्हा लगेच राजवीर आता देविकाला म्हणू लागतो, का रडतेस मावशी तू, रडू नको, मला आजीने सांगितले तू माझी मावशी नाहीये. तेव्हा लगेच आता देविका मात्र राजवीरकडेच बघू लागते. त्याच वेळेस राजवीर आता लगेच देविकाचे डोळे पुसू लागतो आणि म्हणू लागतो, हो तू माझी मावशी नाहीये, तू माझी आई आहेस ना, खरं सांग ना, तू माझी आई आहे ना. तेव्हा लगेच आता देविकाला तर धक्काच बसतो, राजवीरला हे सत्य कोणी सांगितले आणि कसं कळलं हे सगळं. तेव्हा लगेच आता राजवीर म्हणू लागतो, घाबरू नको मावशी, मी कुणालाही सांगणार नाहीये, पण खरं खरं सांग, तूच माझी आई आहे ना. तेव्हा लगेच आता देविका हो म्हणू लागते. त्याच वेळेस राजवीर म्हणू लागतो, मला आजीने सगळं काही सांगितलंय, तूच माझी आई आहे आणि आजीने माझ्याकडनं प्रॉमिस घेतलंय, ते प्रॉमिस मी पाळणार आहे बरं का. आजी मला दरवेळेस राजकुमाराची गोष्ट सांगत असते आणि त्या गोष्टीतला राजकुमार प्रॉमिस पाळत असतो, तसं मी पण प्रॉमिस पाळणार आहे, मी कुणालाही सांगणार नाही, पण खरं सांग ना गं मावशी, तू माझी आई आहे ना. तेव्हा लगेच आता देविका राजवीरला घट्ट मिठी मारते आणि रडू लागते. तेव्हा लगेच आता राजवीर म्हणू लागतो, आई रडू नको ना गं, मला माहिती तूच माझी आई आहे. त्याच वेळेस आता मीरा दुधाचा ग्लास घेऊन आलेली असते. आता मात्र राजवीर कुठे दिसत नाहीये, रूममध्ये दिसत नाहीये, कुठे गेला असेल, हा बाहेर तर गेला नाहीये ना, असे म्हणून आता धावतच इकडे मीरा आता बाहेर आलेली असते. आता हॉलमध्ये ती राजवीरला सगळीकडे शोधू लागते, पण राजवीर तिला कुठेही दिसत नाही. तेव्हा मीरा आजूबाजूला बघू लागते, कुठे गेला असेल, राजवीरला आवाज देऊ लागते, पण इकडे राजवीर आणि देविका दोघेही एकमेकांबरोबर बोलण्यात मग्न झालेले असतात. त्याच वेळेस आता लगेच देविकाच्या रूमचा दरवाजा थोडासा उघडा दिसू लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हा नक्की इकडे देविकाकडे तर गेला नसेल ना, नाही नाही नाही, मला बघावं लागेल, जर सासूबाईंनी त्याला इकडे जाताना बघितलं तर त्या खूप भडकतील, नाही नाही, मी पटकन राजवीरला बाहेर घेऊन येते, देविकाबरोबर जर त्यांना बघितलं ना तर सासूबाई राजवीरलाच ओरडतील, नको नको, एवढ्याशा लहान पोरावरती त्या खूप काही ओरडतात बोलतात, मला नाही चालणार हे, मी पटकन राजवीरला घेऊन येते, असे म्हणून आता मीरा लगेच टपाटप इकडे देविकाच्या रूमकडे आलेली असते. आता दरवाजापर्यंत मीरा येते आणि दरवाजातून डोकावून बघते तर इथे आता देविकाने राजवीरला घट्ट मिठी मारलेली असते आणि ती रडत असते. तेव्हा राजवीर म्हणू लागतो, ए आई तू रडू नको ना, आजीने मला सांगितलंय तूच माझी आई आहे म्हणून, तू माझी मावशी नाही आहे, तू माझी आई आहे. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हो बाळा मीच आहे तुझी आई. आता मात्र हे सगळं सत्य मीरासमोर आलेलं असतं, पण मात्र एवढ्यात पाठीमागनं निरूपा येते. आता मात्र निरूपा फुलवाली म्हणून अशी जोरात ओरडते. त्याच वेळेस मीराच्या हातातील ग्लास खाली पडतो, मीरा डचकते. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, काय गे माझ्या सुनेच्या रूममध्ये का डोकावून बघते तू, तिचं बोलणं ऐकते का चोरून, काय बघते तू, तू काही चोरतेस का तिच्या घरातनं? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही नाही, मी ते राजवीरला बघत होते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, हो का, राजवीरला बघत होती, कुठे तो राजवीर, म्हणजे तो देविकाकडे गेलाय, कशाला गेलाय तो रा देविकाकडे तो पनती पोरगा. आता निरूपा लगेच तडक रूममध्ये आतमध्ये जाते. आता इथे राजवीर देविका जवळच असतो. आता लगेच आता निरूपा त्याचा हात पकडते आणि त्याला ओढतच घेऊन बाहेर येते. आता हे सगळं बघून देविकाला खूपच वाईट वाटतं, तिला निरूपाचा खूपच राग येतो. तेव्हा लगेच निरूपा आता राजवीरला हॉलमध्ये घेऊन येते आणि म्हणू लागते, कुणाचं पोर आणलंय काय माहिती, आणि अजिबात माझ्या सुनेजवळ जायचं नाही, तुझी सावली ही तिच्यावरती पडता कामा नये सांगून ठेवते. आता हे सगळं बोलणं ऐकताच देविकाला खूपच वाईट वाटतं. तेव्हा ती निरूपाला म्हणू लागते, आई का बोलताय तुम्ही उल्याशा मुलाला, अहो त्याची काय चूक आहे, नका ओरडू त्याच्यावरती. तेव्हा निरूपा म्हणू लागते, देविका तू गप्प बैस, हे असली गरीब लोक ना अशीच असतात, हा पोरगा आहे ना अपशकुन आहे, त्याच्यामुळे ना याच्यापासून लांब राहा देविका, याच्याशी बोलू नको, याच्या जवळही जाऊ नको. आता देविकाला निरूपाचा खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस मीरा आता लगेच राजवीरजवळ येते आणि म्हणू लागते, राजवीर बाळा तुला भूक लागली होती ना, चल पटकन मी ना तुला दूध देते, चल आपण आतमध्ये जाऊया. असे म्हणून मीरा आता राजवीरला तिथनं घेऊन जाते. आता मात्र लगेच देविका मनाशीच म्हणू लागते, नाही नाही राजवीरचा आणि या मीराचा लळा जरा जास्तच वाढत चाललाय आणि असंच जर या दोघांमध्ये जास्तच नातं घट्ट होत चाललं तर नाही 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 मी राजवीरला असं इथे नाही राहू देऊ शकत, मला काहीतरी करावंच लागेल. पण आई कधी नीट होईल, कधी तिला डिस्चार्ज मिळेल आणि कधी ती गावी जाईल. आता निरूपाला इथे सुजित कुमारचा फोन आलेला असतो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, कोण आहे सारखं सारखं फोन करतंय, का फोन करतंय काही कळतच नाही आहे. असे म्हणून आता रागातच ओरडत निरूपा इथे मोबाईलजवळ येते. आता मात्र बघते तर तिला सुजित कुमारचा फोन आलेला असतो. आता निरूपा खूपच घाबरून जाते, कारण सुजित कुमारचा हप्ता जवळ आलेला असतो आणि निरूपाकडे अजून पैशांची काहीच सोय झालेली नसते. आता निरूपा खूप घाबरते. लगेच ती आता सुजित कुमारचा फोन उचलू की नको याच्या विचारात गोंधळलेली असते. त्याच वेळेस आता वारंवार सुजित कुमार इथे निरूपाला फोन करत असतो. आता लगेच निरूपा सुजित कुमारचा फोन उचलते. तेवढ्यात आता लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, अगे बाई माझ्याकडनं एवढे पैसे घेतले आणि आता सुजित कुमारचा फोन उचलायला नाही म्हणतेस, माझा फोन उचलत नाही, हिंमत कशी झाली तुझी. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, नाही नाही हो, तुमचा फोन उचलणं म्हणजे माझं कामच आहे, हो की नाही, मी कशाला नाही उचलणार तुमचा फोन, पण मी इथे नव्हते ना, फोन रूममध्ये होता आणि मी बाहेर होते म्हणून मी फोन घेत नव्हते. आत्ता आवाज ऐकला आणि इथपर्यंत येईपर्यंत तुमचे खूप फोन झाले म्हणून उचलला नव्हता. तेव्हा लगेच आता इथे सुजित कुमार म्हणू लागतो, हो पण मी एक लक्षात आणण्यासाठी फोन केला बरं का, लक्षात आहे ना तुमच्या. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय काय लक्षात आहे ना. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, हो का, मग मी घरी येऊ का. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही नको नको घरी नको, हप्ता ना हप्ता मी आणून देईल ना. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, यावेळेस मला पैसेच पाहिजे रोकडा.
जर तसे पैसे नसतील तर हे घर माझ्या नावावरती झालं समजायचं, तुम्हाला त्या घरातनं मी बेघर करेन ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते नाही नाही हो असं नका करू, मी वेळेत पैसे आणून देईल. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो हो मागच्या वेळेसारख्या बांगड्या वगैरे मी धक्कून घेणार नाही, आता मला पैसेच हवे आणि जर पैसे मिळाले नाही तर तुमचं घर माझ्या नावावर होईल. आणि हो एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या घरात जी जी माणसं आहे ना त्यांना माझ्याकडे घेऊन या, मला सह्या हव्या आहेत त्यांच्या. तेव्हा निरूपाला तर धक्काच बसतो, अरे बापरे घरातील एवढे माणसं नेल्यानंतर आणि एवढं सगळं सत्य समोर आल्यानंतर माझं काय होईल. नाही नाही नाही, निरूपा मात्र गोंधळून जाते. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो लक्षात आहे ना, मला पैसे वेळेवर पाहिजे, असे म्हणून सुजित कुमार फोन ठेवतो. त्याच वेळेस निरूपा मात्र खूपच घाबरलेली असते. तेवढ्यात आता सत्या घरी आलेला असतो. आता मात्र सत्या निरूपाकडे बघू लागतो तर निरूपा खूपच घाबरलेली असते. सत्या आता निरूपाजवळ येतो आणि निरूपाला डचकवतो आणि मग लागतो अरे कोण निरूपा, चक्क तुला कोणीतरी घाबरवलंय, काय झालंय नेमकं, काही भयानक घडलंय का मोठंसं? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते पनोती गप्प बैस, उगाच असं पाठीमागून येऊन मला डचकत जाऊ नको सांगून ठेवते, आणि ते कुणाचं पोर आणलंय ना त्याला नेऊन घाल. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो निरूपा मी एकदाच सांगितलंय ना तुला, जोपर्यंत त्याची आजी ठीक होत नाही तोपर्यंत तो इथनं कुठेही जाणार नाही. आणि मी तुला अजूनही सांगतोय तू घराचे पेपर घेऊन ये, मला बघू दे हे घर तुझं आहे की नाही. बापाचं जर अर्ध घर असेल तर त्यात तो राजवीर नक्की राहू शकतो. आता मात्र निरूपा गप्प बसून घेते. त्याच वेळेस सत्या आतमध्ये राजवीरकडे निघून जातो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते नाही नाही मला देविकाशी आणि पंकजशी बोलावंच लागेल, हप्त्याचे पैसे गोळा करावेच लागतील, एवढे पैसे काढलेत आपण पार्लरसाठी, पण आता हे भरायचे कसे? आणि या सत्याला जर समजलं की त्या सुजित कुमारकडे मी हे घर गहाण ठेवलंय, अरे बापरे काय होईल, हा सत्य सोडणार नाहीये. त्यातले त्यात हा पंकज काहीच कामाचा नाहीये, याला नोकरीसुद्धा नाहीये. तेवढ्यात आता बाहेरनं पंकज आलेला असतो. तेव्हा लगेच निरूपा तर त्याला एक चापट मारते आणि मला लागते झालं तुझं हुंदडून झालं असेल तर लवकर सांग, तुला नोकरी मिळाली की नाही? तेव्हा पंकज म्हणू लागतो अगं मामा असं काय करते, मिळेल ना नोकरी, जरा शोधावी लागेल, थोडे दिवस थांब ना. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते ए बाबड्या बास झालं तुझं, थोडे दिवस, किती दिवस चपसाचं फुकटचं खातोय तू, अरे कधी देणार आहे तू पैसे? आणि हे बघ आता तर तुझ्या बायकोने सगळ्यांना ठामपणे सांगितलंय की या महिन्यापासून आता तू घर चालवणार आहे, आणि कसं चालवणार आहे तू घर, का पुन्हा मलाच काहीतरी करायला लावणार आहे? तेव्हा लगेच आता इथे पंकज म्हणू लागतो आता मम्मा तूच सांग ना गं, देविकाला काय गरज होती हे सगळं करण्याची? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते ते मला काही ठावं नाही, तू पैशाचा काहीतरी बंदोबस्त कर. त्या सुजित कुमारचा फोन आला होता, अरे त्याला हप्ता हवाय आणि यावेळेस तो काही धक्कू धक्कू घेणार नाही म्हणत होता, त्यामुळे धकाधकी चालणार नाहीये, आपल्याला पैसे द्यायचे त्याला. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, अगं मामा मग तू देविकाशी बोलून घे ना, तिच्या पार्लरचे पैसे असतीलच ना. तेव्हा लगेच निरूपा आता पंकजला म्हणू लागते, हो का, आणि तू काय करतो, तू फुकटचं गिळतोय, तुझी बायको पार्लर चालवते, अरे मग तू नोकरी बघ ना, काय बघतोय माझ्याकडे. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, ठीक आहे मम्मा. आता मात्र इथे निरूपाला खूपच टेन्शन आलेलं असतं. तर इकडे आता हॉस्पिटलमधल्या आजीची तब्येत आणखीनच खालावलेली असते. आता इथे सत्या आणि मीरा राजवीरला गोष्टी सांगत असतात. त्याच वेळेस आता सत्याला हॉस्पिटलमधनं फोन येतो. तेव्हा लगेच आता सत्या फोन उचलतो. त्याच वेळेस हॉस्पिटलमधनं डॉक्टर म्हणू लागतात, तुम्ही जे पेशंट ॲडमिट केलं ना आजी, त्यांची तब्येत अजून बिघडली, त्यांना ना तुम्हाला भेटायचं आहे, त्यांनी तुम्हाला बोलावलं आहे. आता मात्र लगेच सत्या तर घाबरतो आणि म्हणू लागतो, काय आजीची तब्येत आणखीन बिघडली. तेव्हा लगेच आता इथे राजवीर झोपलेला असतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो हळू बोला की, शांत व्हा बघू, राजवीर झोपलाय ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं धुमके तू, तुला माहिती आहे त्या आजीची तब्येत अजून बिघडली, डॉक्टरांनी आपल्याला भेटायला बोलवलंय बरं का. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हो का, मग आपण एक काम करूया, आपण ना जाऊन येऊया, राजवीर झोपलाय तोपर्यंत आपण हॉस्पिटलमधनं जाऊन येऊ. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, अगं पण तो उठला तर. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हो का, मग आपण ना बाबांना सांगून जाऊया, बाबा आलेत ना आता घरी, असे म्हणून सत्या आणि मीरा इकडे हॉस्पिटलकडे निघालेले असतात. आता मात्र इथे ने ठरवलेलं असतं, आता आपली शेवटची वेळ येते की काय, आपल्याला राजवीरची बंदोबस्त म्हणजे त्याची राहण्याची सोय, त्याचा सगळं काही आपल्याला बंदोबस्त करावाच लागेल आणि त्यासाठी आपल्याला हे सत्य मीरा आणि सत्याला सांगावंच लागेल, असे आता इथे आजीने ठरवलेलं असतं. आता हॉस्पिटलमध्ये येताच लगेच मीरा आजीला म्हणू लागते, आजी काय होतंय तुम्हाला, बरं वाटत नाहीये का? आजीला इथे आता दम लागल्यासारखं होत असतं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, आजी काळजी करू नको, तू नक्की ठीक होशील. डॉक्टर म्हणाले की थोडासा प्रॉब्लेम आहे, पण थोडे दिवस ॲडमिट राहिलं की तू ठीक होणार आहे, तुला तुझ्या नातवाला सांभाळायचं आहे की नाही? तेव्हा लगेच आता आजी इथे मीरा आणि सत्याचा हात हातात घेते आणि म्हणू लागते, तुम्हाला मला एक खूप मोठे सत्य सांगायचे. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, काय, कसले सत्य आणि काय सांगायचे आजी? आता मात्र लगेच आजी सत्य आणि मीराचा हात हातात घेते आणि म्हणू लागते, पण हे सगळं तुम्हाला सांभाळून घ्यायचे बरं का. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, पण काय झालंय आजी, आम्हाला सांगशील का? आता मात्र इथे आजी सत्य आणि मीराला देविकाचं सगळं सत्य कसं सांगणार आणि मग देविकाचं खरं रूप निरूपासमोर कसं येणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.